आजही bollywood हॉरर चित्रपटांमध्ये भूत ही कल्पना खूप वापरली जाते. याचंच उदाहरण म्हणजे नुकताच रिलीज झालेला भूत पोलीस हा चित्रपट. मल्टीस्टारर भूत पोलीसमध्ये निर्मात्यांनी कॉमेडी आणि हॉरर या दोन्ही संकल्पना एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. हा चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाला आहे. भूत पोलीस हा दोन भाऊ आणि दोन बहिणींवर आधारित चित्रपट आहे. यामध्ये सैफ अली खान, अर्जुन कपूर, यामी गौतम आणि जॅकलीन फर्नांडीस यांच्या भूमिका आहेत. यामधील सैफचा चित्रपटातील हलका फुलकापणा खूपच तल्लख आहे, तर अर्जुनचे पात्र गंभीर आहे. तुम्हाला चित्रपटात खूप विनोद पाहायला मिळेल, पण चित्रपटाच्या कथेचा सैलपणा देखील स्पष्टपणे दिसून येतो. चित्रपट पाहताना वाटतं की 90चे दशक ग्लॅमरस रूपात सादर केले गेले आहे. सैफ आणि अर्जुनने त्यांच्या अभिनयाने मने जिंकली असली तरी असं वाटतं की संपूर्ण चित्रपट हा दोन स्टार्सच्या खांद्यावर पेलला आहे. तर राजपाल यादव यांनी एकाच दृश्यात प्रेक्षकांवर जादू केली आहे.